आमच्यासारख्या अनेक कलावंतांवर असं नितांत प्रेम करणारे आणि ज्यांची वाणी ऐकतच राहावी असे आमचे बंधू दीपक मस्के दादा यांच्यासाठी जोरदार टाळ्या. नमो बुद्धाय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय क्रांती ज्योती, जय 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 शाहूजी, जय भीम, जय भारत, जय संविधान. आज या देहूरोड या ठिकाणी या धम्मभूमीवर पहिल्यांदा आमची पावले आली आणि ज्या पदस्पर्शाने ही भूमी अगदी कृतकृत्य झाली अशी ही खऱ्या अर्थाने आज आमच्या अंगावर काटा आला जेव्हा बुद्धमूर्ती आतमध्ये पाहिली आमचे बंधू आदरणीय राहुल खांडेकर दादा आणि आज ज्यांच्यामुळे या विचारमंचावर आम्ही उपस्थित आहोत आमचे आदरणीय गुरुजी धम्मप्रचारक आणि नुकतंच कस्टम मधून रिटायर्ड झालेले आमचे सुरेश त्रिभुवन गुरुजी, ज्यांना आज या ठिकाणी अतिशय मोठा मानाचा सन्मान देऊन तुम्हा आम्हा सर्वांच्या परिचयाचे असणारे आणि सतत समाजामध्ये अनेक कलेच्या माध्यमातून, म्हणजे मग ते नाटक असो, ते गायन पार्टी असो किंवा तो एखादा सिनेमा असो, अशा विविध अंगाने प्रबोधन व्हावं आणि प्रत्येक इतिहास हा तळागाळात घराघरात पोहोचावा असं ज्यांचं अगदी फार वर्षापासून हे कार्य सुरू आहे. पण आम्ही मात्र त्यांना उशिरा भेटलो, आदरणीय आमचे टेक्सास गायकवाड दादा, आणि म्हणून त्यांच्या या सर्व आयोजनाच्या मार्गदर्शनाखाली ही सगळी मंडळी आज या ठिकाणी या विचारमंचावर उपस्थित आहेत. आत्ताच आम्ही मिलिंद गुरुजींना ऐकलं आणि खरोखर खूप काही शिकण्यासारखं आहे आणि मी तर खूप छोटी कलावंत आहे बरं का, मला खूप काही शिकायचं आहे अजून. आणि ज्यांच्यामध्ये मला पहिला बुद्ध दिसला असे जॉलीदादा मोरे, कारण मी एक अशा ओबीसी म्हणजे बहुजन समाजातून आणि तोही गुरव पुजारी या समाजातून येऊन गेल्या दोन हजार बावीस मध्ये पाच ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये पाच हजार ओबीसी बंधू भगिनींना घेऊन नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवर विज्ञानवादी धर्माचा स्वीकार केला आणि तुम्हा सगळ्यांच्या मंगलकामना सदैव आमच्या सोबतच आहेत. आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने आता या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर अख्ख्या भारतभर या धम्माचं वादळ चालू केलंय, म्हणजे ज्यांच्या वाणीतून, तर असे आमचे बंधू अजून एक या ठिकाणी उपस्थित आहेत की येणाऱ्या प्रत्येक समोर भेटलेल्या माणसाला या परिवर्तनाच्या वाटेवर घेऊन यायचंच आहे आणि यांनी जन्मच याच्यासाठी घेतलेला आहे. ज्यांचा अतिशय गाढा अभ्यास आहे ते या विचारमंचावर बसलेले आमचे बंधू आदरणीय प्रबुद्ध साठे दादा, आणि खरोखर त्यांच्याकडून पण खूप काही शिकायचं आहे. आज या पंचवीस डिसेंबर या दिवशी या या दिवशी जी या ठिकाणी ऐतिहासिक घटना झाली होती आणि म्हणून सांगावंच वाटते की एकोणीसशे चोपन्न ला भारत भाग्यविधाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या बुद्ध रूपाची प्रतिज्ञा म्हणा या ठिकाणी बाजूलाच आपण सगळेजण पाहतो आणि ही आणि ही ही पहिली मूर्ती आहे, कारण ही जेव्हा चोपन्नला ही गोष्ट झाली आणि छप्पनला या विज्ञानवादी धम्माचा स्वीकार लाखो अनुयायांच्या समितीने नागपूरच्या बुद्धभूमीवर दीक्षाभूमीवर केला. आणि म्हणून अशा प्रत्येक ठिकाणी, मग ते येवल्याची मुक्तीभूमी असो, चैत्यभूमी असो, दीक्षाभूमी असो, आता उद्या परवा येणारा भीमा कोरेगाव दिन असो, या प्रत्येक ऐतिहासिक घटना आता अगदी जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेल्या आहेत. कारण काही वर्षापूर्वी असं काही घडलं की भीमा कोरेगाव अगदी जगाच्या कानाकोपऱ्यात गेलं. आणि म्हणून आज या ठिकाणी तुम्हा सगळ्यांचा आभार मानते. या ठिकाणी आदरणीय होय महाराष्ट्रातील अनेक संत महात्मा महात्मे या भूमीत जन्मास येऊन गेलेले आहेत. आणि म्हणून जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकोबा महाराज आणि छत्रपती शिवरायांची ही भूमी आणि खऱ्या अर्थाने हे पुणे शहर, हे देहू रोड, आणि म्हणून आज या ठिकाणी अतिशय आनंद होतोय. आणि अशा या कार्यासाठी आपण सर्वच या भारतातील समतावादी नागरिकांनी अशा या धम्मकार्यासाठी अशा या समाजामध्ये अतिशय नावा राहुल दादांना काही दुसरं सुचत नाही, गाणंच म्हणून माझ्या मागे असतात, दोन शब्द बोलू देत नाही. तर मी या ठिकाणी कविता बोलू का असेल? दादांचे बंधू आहेत आदरणीय विवेक मोरे, तुम्ही त्यांचं नाव ऐकलं असेल. आणि त्या कवितेनं आज या कार्यक्रमाला, या आजच्या या ऐतिहासिक दिनाला मी आज ती कविता तुमच्यासमोर सादर करते. आदरणीय विवेक मोरे दादांची आहे. तत्पूर्वी सांगते की ओबीसी म्हणजे काय हो, की ओबीसी म्हणजे ओरिजिनल बुद्धिस्ट कम्युनिटी. आणि म्हणून मी काही मोठं काम नाही केलेलं आहे, तर मी माझ्याच घरात परत घर वापसी केलेली आहे. माझा लहान मुलगा पंचवीस वर्षाचा आहे अभिषेक पाटील, त्याच्यासोबत आणि पाच हजार ओबीसी बंधू भगिनींना घेऊन मग त्या अगदी धनगर समाजातून, मुस्लिम समाजातून, भोई समाजातून, मुंबईतून अनेक ठिकाणाहून महिला होत्या. आणि त्या ठिकाणी आमच्या कलावंतांचे प्रेरणास्थान आदरणीय भीमरावजी यशवंतराव आंबेडकर यांच्या उपस्थितीत, त्याचबरोबर भदंत नागार्जुन सुरेश ससाई, धम्मसारथी भंतेजी यांच्या उपस्थितीमध्ये त्यावेळेला ही धम्मदीक्षा पार पडली. आणि म्हणून या ठिकाणी ती कविता मी तुम्हाला ऐकवते. फक्त एक विनंती आहे हात जोडून की एक एक शब्द ऐका, कवीच्या शब्दाला फार महत्व असतं. आणि या कवितेतून विवेक मोरेंना मानाचा मुजरा करते आणि ही कविता आपल्यासाठी सादर करते. कवितेचं नाव आहे अत्तदीप भव. तू देव नव्हतास, देवाचा पुत्र नव्हतास आणि देवाचा प्रेषितही नव्हतास. तू देव नव्हतास, देवाचा पुत्र नव्हतास आणि देवाचा प्रेषितही नव्हतास. तू तर केवळ मानवतेशी नातं सांगणारा एक प्रबुद्ध मानव होतास. आणि म्हणूनच हे तथागता मी तुझा स्वीकार केला. शरसंधानाने विव्हळ झालेल्या पाखराला तू जेव्हा जीवनदान the less तेव्हा तुझ्या नयनामध्ये तुडुंब भरलेला करुणेचा समुद्र मी पाहिला. रोहिणी नदीच्या वादंगावरून तू जेव्हा सर्वस्वाचा त्याग केलास तेव्हाच तुझं आणि माझं नातं अधिक दृढ झालं. तू जेव्हा काषाय वस्त्र धारण करून त्या बोधी वृक्षाखाली ध्यानस्थ बसलास तेव्हा तेव्हा तुझ्या ओठावर उमटलेलं आश्वासक स्मित हास्य माझ्या भरकटलेल्या आयुष्याला एक शाश्वत किनारा देऊन गेला.
तू चालत होतास, तू चालत होतास आणि कित्येक आम्रपाली अंधारातून प्रकाशाकडे येत होता. तू चालत होतास आणि कित्येकांच्या पायाखालचे खाचखळगे त्यांना दाखवत होतास. तू चालत होतास आणि कित्येकांना वाट चुकलेल्यांना वाट दाखवत होतास. तू चालत होतास आणि कित्येक अंगुलीमाल सुबुद्ध मानव बनत होते. तू चालत होतास, चालत होतास, चालत होतास. भव्य प्रासादाकडे, राजमहालाकडे, विशाल मनोऱ्याकडे पाठ करून तू चालत चालत एका सम्यक मार्गावरून प्रबुद्ध मानवांच्या जथ्याला सोबत घेऊन चालत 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 जेव्हा गाव कुसाबाहेर माझ्या झोपड्याबाहेर येऊन उभा राहिलास आणि तेव्हा आणि तेव्हा माझ्या सुद्धा अणुरेणू माझ्या शरीरातील प्रत्येक रक्ताच्या थेंबा थेंबात, माझ्या प्रत्येक श्वासाश्वासात मला फक्त आणि फक्त तुझ्याच संदेशाचा हा महामंत्र माझ्या कानी ऐकू येतोय. अत्तदीप भव, अत्तदीप भव, अत्तदीप भव. धन्यवाद. बाकीच्यांना पण बोलायचं आहे काय? एकच अंतरा गाते, जे गाणं तुम्ही सतत ऐकलेलं आहे युट्यूबला. अनेक गाणी आहेत, आता सुद्धा गेल्या चार महिन्यामध्ये बरीच गाणी रेकॉर्ड केली, फक्त शूट राहिले म्हणून ती पण येतील लवकर. दत्तात्रय पवारांचं हे गीत आहे, ज्या गीतानं मला मुंबई नाही, महाराष्ट्र नाही, भारत नाही तर जगाच्या कानात कोपऱ्यात पोहोचवलं. हे गीत आपल्यासाठी सादर करते. एकच अंतरा करते कारण वेळ आपल्याकडे आहे तसा, पण बरेच जण या ठिकाणी बोलणार आहेत आणि म्हणून आदरणीय दत्तात्रय पवार कवी यांना मानाचा मुजरा करून हे गीत आपल्यासाठी सादर करते. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबा महाराज, संत बसवेश्वर, संत रोहिदास, संत कबीरदास, संत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज, बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, राष्ट्रपिता क्रांतिबा ज्योतिबा महात्मा फुले, लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि ज्ञान सूर्य प्रज्ञा सूर्य क्रांती सूर्य, धम्मदाता मार्गदाता मुक्तिदाता, नवकोटीचा नाही तर पासष्ट कोटीचा राजा, संविधान निर्माता, the symbol of knowledge, the father of modern India, शेतीतज्ञ, अर्थतज्ञ, धम्मशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, मानव वंशशास्त्रज्ञ, राज्यशास्त्रज्ञ, कामगारांचा नेता, शिक्षणाचा महामेरू, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि म्हणूनच कवी दामोदर मोरे यांचे हे शब्द की शिवराय आणि भीमराव हे भारतीय संस्कृतीचे दोन महानायक. पराक्रम हे शिवरायांचे व्यक्तिमत्वाचे सौंदर्य होते, तर प्रज्ञा ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व्यक्तिमत्वाचे सौंदर्य होते. शिवरायांची तलवार ही तेजस्विनी होती, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेखणी ही लाखात देखणी होती.
दोन्हीही धारदार होत्या, दोन्हीही धारदार होत्या. शिवरायांच्या तळपत्या तलवारीनं स्वराज्य खेचून आणलं आणि त्याच स्वराज्याचं रक्षण करणारं भारतीय संविधान विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि म्हणूनच या महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी गायक आदरणीय प्रताप सिंग बोदडे दादांनी लिहून ठेवलं की दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर एक चवदार तळावर. दोघांच्याही आजोबांचं नाव मालोजी आहे का? यासाठी तुम्हाला आधी इतिहास वाचावा लागेल. बघा, दोघांच्याही आजोबांचं नाव मालोजी, एक शहाजी मालोजी, एक रामजी मालोजी. दोघांचेही वडील सुभेदार, एक शहाजी सुभेदार, एक रामजी सुभेदार. एकाच्या मुलाने हाती घेतली तलवार आणि एकाच्या मुलाने हाती घेतली लेखणी आणि झाला या देशाचा शिल्पकार डॉक्टर बी आर आंबेडकर. आणि म्हणूनच अशा या महापरिवर्तनवादी महामानवांच्या चरणी विनम्र अभिवादन करते आणि हा मानाचा मुजरा करते. या ठिकाणी प्रज्ञाताई पण उपस्थित आहेत, एकदा जोरदार टाळ्या. या ठिकाणी बऱ्याच काही स्पर्धा झाल्या, राहुल दादांकडून सकाळी ऐकलं, पण नेक्स्ट टाइम टेक्सास दादांनी आम्हाला बोलवू या ना बोलवू, आम्ही इथे येणारच आहोत. तुमच्या काही फोनची आम्ही वाट पाहणार नाही आहोत. या ठिकाणी बंधू आहे राहुल दादा, आमचे दीपक दादा आहेत. आणि म्हणून हे गीत आपल्यासाठी फक्त एक अंतर सादर करते. एक निळा अन एक भगवा, दाही दिशामध्ये लावे देवा. एक निळा अन एक भगवा, दाही दिशामध्ये लावे देवा. एक वाघाचा एक सिंहाचा छावा, जिजाईचा तो शिवा, जिजाईचा तो शिवा, अन भीमाईचा तो भिवा. जिजाईचा तो शिवा अन भीमाईचा तो भिवा. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्व भारतवासियांना एक मोलाचा संदेश दिला होता बरं का. बाबासाहेबांनी सांगितलं होतं की जो इतिहास विसरतो तो इतिहास कधीच घडवू शकत नाही आणि जो इतिहास घडवतो तो इतिहास कधीच विसरू शकत नाही. हा एक इतिहास आहे. निरक्षर मावळ्यांचा सुवर्ण इतिहास लिहून ठेवला होता शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी. हाच महाराष्ट्र पहुडला होता निश्चित निश्चित निराश ग्लानी आल्यासारखा. नव्हता शिवधर्माचा अभिमान की नव्हता स्वराज्याचा स्वाभिमान. आणि अशा वेळेला लाख लाख विजांचा कडकडाट झाला अगदी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातच. आणि मग स्वराज्याच्या रक्षणासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांनी हाती तलवार घेतली, ही काळाची गरज होती. आणि याच भारत देशातील विषमता दूर करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हाती लेखणी घेतली, ही देखील काळाचीच गरज होती. आणि म्हणूनच आम्हाला दोघेही वंदनीय आहेत. तलवार की वार से कटकट के गिरते गए दुश्मन, कलम की मार से घुट घुट के मरते गए दुश्मन. शिवा ने शमशेर उठा के सारे जालिमों को मार दिया, तो कलम चलाकर मेरे भिवा ने सारे जुल्म को भी मिटा दिया, सारे जुल्म को भी मिटा दिया.
कुळपती छत्रपती भोसल्यांची खाण, कुळपती छत्रपती भोसल्यांची खाण, दीन दुबळ्यांची जन राखली होशान, दीन दुबळ्यांची जन राखली होशान. दाऊनी जगाला प्रताप नवा, देऊन जीव इथं गेला तो जीवा, एक वाघाचा एक सिंहाचा छावा. जिजाईचा तो शिवा, जिजाईचा तो शिवा, अन भीमाईचा तो भिवा. ओ जिजाईचा तो शिवा अन भीमाईचा तो भिवा. आ जिजाईचा तो शिवा अन भीमाईचा तो भिवा. Thank you so much, thank you so much. आजच्या या ऐतिहासिक दिनाची तुम्हाला सर्वांना खूप खूप मंगल कामना. आणि आम्हा सर्व कलावंतांवर असं बघायला गेलं तर इथे सगळेच बसलेले कलावंत आहेत, कारण प्रत्येक घरामध्ये सगळेच जण तुम्ही गाणारे आहात. या ठिकाणी माझ्या माता भगिनी बसलेल्या आहेत. तुम्हा सगळ्यांना एकच विनंती करेन की या तथागतांनी दिलेल्या या धर्माच्या वाटेवर प्रामाणिकपणे चाला. अंधश्रद्धा, कर्मकांड या अजिबात कुठच्याही गोष्टीला बळी पडू नका. आपल्या येणाऱ्या लहान लेकरांना हा इतिहास जागृत ठेवण्याचं काम तुम्हा माता माऊलीकडे आहे आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी खूप खूप मंगल कामना देते. आदरणीय बंधू टेक्सास गायकवाड यांना खूप खूप मंगल कामना देते. त्यांच्या हातून उत्तरोत्तर असंच हे समाजकार्य घडावं, अनेक सिनेमा त्यांच्या हातून निर्माण व्हावे, आम्हाला कलावंत म्हणून त्यांनी बोलावं. आणि आता एक नुकताच पहिला पिक्चर त्यांचा तुम्ही ऐकले, पाहिले, नुकताच आलेला आहे आणि म्हणून सर्वांनी त्यांच्या पाठीशी अतिशय खंबीरपणे उभे राहा. अशा समाजाचा प्रत्येक जो आपल्या भावाच्या रूपात आहे, मुलाच्या रूपात आहे, या सगळ्यांच्या पाठीमागे आपल्याला खंबीरपणे उभं राहणं महत्त्वाचं आहे. कुठली गोष्ट जर आपल्याला करायची असेल तर आर्थिक नियोजन येतं आणि त्यामुळे आपण सर्वांनी अगदी आपल्या जो काही महिन्याचा बाबासाहेबांनी सांगितलं होतं त्याच्यासाठी जो काही आपला भाग आहे, आपल्या महिन्यातील जे आपण कमाई कमवतो त्यात काहीतरी देणं आपल्या समाजाला जरुरी आहे. त्यामुळे कधी कधी पाचशे रुपये देताना हात असा असा होतो, पण आठशे रुपये मटण आपण खातो रविवारी. त्यामुळे हे लक्षात घ्या, आपल्याला देणं आहे समाजासाठी, हे विसरू नका. आणि असंच सगळ्यांना सगळ्यांच्या या ठिकाणी बसलेल्या विचारांचे विचार ऐका. या ठिकाणी पुन्हा पुन्हा मी तुम्हाला सगळ्यांचा आभार मानते आणि या ठिकाणी थांबते. Thank you so much.